अखिल भारतीय सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी दानोळीच्या सतिश देसाई यांची निवड, दानोळीला मिळाली तिसरी संधी. सतिश गणपती देसाई या दानोळीच्या तरुणाला अखिल भारतीय सेनेच्या जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. दानोळीला जिल्हाध्यक्ष पद मिळाल्याची ही पहिली संधी आहे, तर तालुकाध्यक्षपदाची संधी यापूर्वी दोघांना मिळाली आहे. निवडीचे पत्र संघटनेच्या सरचिटणीस सौ आशा अरुण गवळी यांच्या हस्ते देण्यात आले. या निवडीबद्दल त्यांचा शिरोळ तालुक्यातील विविध सामाजिक संघटना व संस्थेच्या वतीने सत्कार करून त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. या निवडीबद्दल बोलताना सतिश देसाई म्हणाले, अखिल भारतीय सेना संघटना अधिक भक्कम करतानाच या संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न राहणार आहे. कार्यकर्त्यांचे संघटन बांधून विविध सामाजिक उपक्रमही राबवणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
मी सतिश गणपती देसाई, मुक्काम पोस्ट दानोळी, तालुका शिरोळ. मी दोन हजार चारपासून जनजागृती सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचे कामे करत आलो आहे. हृदय शस्त्रक्रिया, कॅन्सर, अपंगांना व्हीलचेअर, कुबड्या, तीनचाकी सायकल, त्याचप्रमाणे हृदय शस्त्रक्रियेसाठी कॅन्सर पेशंटना लाखो रुपये मिळवून दिलेले आहे. त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेचे जिव्हाळ्याचे काम असणारे रेशन कार्ड असू दे किंवा पेन्शन योजना असू दे किंवा ज्येष्ठ नागरिक चे कार्ड, एस टीचे सवलतीचं पास असू दे, अशा कामातून मी गेली दोन हजार चारपासून काम करत आहे. याची दखल घेऊन अखिल भारतीय सेना पक्षप्रमुख अरुणभाई गवळी व सरचिटणीस आशाताई गवळी यांनी माझी दखल घेऊन यांनी कोल्हापूर जिल्हा ग्रामीणच्या अध्यक्षपदी माझी निवड केली. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. मी इथून पुढे सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व शिरोळ तालुक्यातून आपल्या जन जन जनतेची प्रामाणिकपणे कामं करत राहीन अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.